हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तर मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आता सकाळचे सात वाजले आहेत आणि माझी मस्तपैकी बाकी सर्व आवरले आहे, कारण मी सकाळी सहा वाजताच उठते. उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि किचनमध्ये आले की कामाला सुरुवात झाली. तर पहिल्यांदा सर्व भांडी वगैरे मी लावून घेतली आणि त्यानंतर मस्त चहा ठेवला, कारण चहा पिल्याशिवाय बाकीचे काही काम सुचत नाही. तर चहा उकळेपर्यंत सर्व रूम वगैरे मी झाडून घेते, म्हणजे सकाळ सकाळ फ्रेश वाटते. कधी कधी जर लवकर उठले तर मी आंघोळ करण्याआधीच सर्व रूम वगैरे झाडते, गॅलरी झाडते आणि बाहेरीलही पोर्च झाडते. तर असं आहे माझं सकाळचं रुटीन. आणि झाडल्याशिवाय मला तर बाकी कोणतंच काम करूशी वाटत नाही, त्यामुळे उठल्यावर मी पहिलं काम माझं हे झाडण्याचंच असते, त्यानंतर बाकीची सर्व कामे मी करते. तर त्यानंतर इकडे चहा उकळलाच होता, तर मस्त चहा वगैरे घेतला. आणि ही शिजू आमची नुसती मागं मागं करत असते, तिलाही प्रत्येक गोष्ट ही हवीच असते. मग तो चहा पित असलं तरी ती तिथेच बसून राहणार, बाहेर गेलं तरी ती पाठीपाठी येणार आणि घरातही तिची सारखी लुडबुड ही चालूच असते. आणि आम्हालाही तिची एवढी सवय होऊन गेली आहे की आम्हालाही तिच्याबरोबर गप्पा मारल्याशिवाय जमत नाही. मला रव्याचे मेदूवडे बनवायचे होते, तर ते मी आत्ता बनवायला घेतले आहे. आणि मुलांचा सुट्टीच्या दिवशी हट्ट असतो की काही ना काही वेगळं बनवायचं, कारण रोज तर भाजी पोळी खाऊन त्यांना कंटाळाच आलेला असतो. तर त्यासाठी मी हे वडे तर तयार करण्यासाठी घेतले. तर कढईमध्ये पाणी ओतले आणि त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि आलं किसून टाकले आणि थोडेसे मीठ टाकले आणि त्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकली. अगदी सोपे आहे. त्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे सगळं टाकून घ्यायचे व पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. हा रवा चांगला हटून हटून घ्यायचा आणि आणि चांगला हलवल्यानंतर त्यावर पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचे, म्हणजे तो चांगला शिजला जाईल. आणि आपले वडे बनवण्यासाठी जो जो उपमा आहे तो चांगला तयार होईल. मग मी त्यावर झाकण ठेवले व इकडे आमची शिजूची खाण्याची वेळ झाली होती. मग तिलाही तिची पेडिग्री वगैरे दिली. तोपर्यंत इकडे रवा शिजून तयार झाला होता. तर मग मी तो थंड करण्यासाठी एका ताटात पसरवला आणि मग तो छान पसरून त्यावर थोडीशी तेलाची धार टाकायची आणि तो चांगला मळून घ्यायचा. छान मळल्यानंतर न त्याचे वडे गोल गोल आकाराचे करून घ्यायचे. जसे आपण उडदाचे वडे बनवतो त्याच आकाराचे वडे बनवून ते तेलामध्ये मस्त तळून घ्यायचे व खायलाही हे खूप टेस्टी व कुरकुरीत आहे आणि त्याची रेसिपी ही एकदम सोपी आहे, त्यामुळे बनवायला काही वेळही लागत नाही. तर असे हे वडे बनवून माझे तयार झाले. तर कशी वाटली रेसिपी ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही बनवून पहा. तर हे वडे मी आता छानपैकी तळून घेते आणि तळून झाल्यावर मस्त असे हे कुरकुरीत वडे गरम गरम नाश्त्यासाठी तयार आहे. तर हे वडे मी अधूनमधून नेहमीसारखे बनवते, कारण हे वडे आमच्या इथे सर्वांना आवडते. मेन म्हणजे माझ्या आर्यनला, त्याला जर बाकी काही आवडत नसेल तर तो मला हे वडे बनवायला सांगतो आणि ती रेसिपी सोपी असल्यामुळे मी ही बनवते.
शिजू काय बघती? कोण आहे खाली?
तर ही शिजू खूप मस्ती घातल्यानंतर मी तिला अशी बांधून ठेवते, त्यावेळी एकदम गप्प बसते, म्हणजे तिला काही करमतच नाही. मग इकडे तिकडे खाली येणाऱ्या जाणाऱ्यांकडे पाहत असते. तर काल माझा फ्रीज बिघडला होता, त्यामुळे मी यांना फ्रीज रिपेरिंगसाठी बोलवलं होतं, तर तेही आले होते. मग त्यांनी त्यांचं काम चालू केलं व इकडे माझा किचन पूर्ण पसाऱ्यांनी गच्च भरला होता. तर त्यांचं ते काम होईपर्यंत मीही माझे किचन स्वच्छ करून घेतले, भांडी घासून घेतली आणि अजूनही मला दुपारचा स्वयंपाक करायचा होता. आता फक्त नाश्ताच झाला होता. तर त्यानंतर असे हे मी किचन स्वच्छ केले व दुप दुपारचा स्वयंपाक अजून बाकी होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो.